नवभारत शिक्षण मंडळ संचलित बिसूर हायस्कूल बिसूर, बाल विकास केंद्र बिसूर तसेच शैक्षणिक केंद्र बिसूर येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वज ध्वजारोहणास पुष्पहार घालून तसेच श्रीफळ वाढवून तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. त्यानंतर राष्ट्रगीत, संविधान उद्देशिका सादर करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी बिसूर हायस्कूलचे मुख्याध्यापक विनायक खोत सरांचे एस के माने तर पंडित जाधव सरांचे माजी उपसरपंच रामचंद्र पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी ढोलताशाच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर ग्रामपंचायत येथे बिसूरचे जवान मुंबई पोलीस राजेंद्र अर्जुन कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर विविध विकास कार्यकारी सोसायटी येथे ध्वजारोहण करण्यात आले व शेवटी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिसूर येथे जिल्हा कारागृह पोलीस संदीप अशोक पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर पटांगणावर संविधान बचावविषयी शपथ घेण्यात आली. तसेच बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. सर्वांचा एक नारा, बालविवाह मुक्त जिल्हा सारा. देशगीतावर हायस्कूल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिसूरच्या विद्यार्थ्यांनी कवायती सादर केल्या. यामध्ये पॅराडाईज इंग्लिश स्कूलच्या बालविद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर, विद्यार्थी, विद्यार्थिनी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच व अंगणवाडी आरोग्य सेविका गाव.
सदा तिचा ध्वज उंच धरू, सदा तिचा उंच ध्वज उंच धरू.
बोल चला. खाली खाली खाली, ए खाली खाली. सर नमस्ते.
गुड मॉर्निंग.
हम्म.
आगे जोड़े सलाम देंगे, सलामी दो.
अजून घे मागे. झेंडा दिसला पाहिजे.
त्याप्रमाणे धार्मिक सणवार, उत्सव हे मोठ्या आनंदाने, कौतुकाने साजरे करतो, त्याचप्रमाणे संपूर्ण भारतवासी हा राष्ट्र सहर्ष स्वागत. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होतो आतुरतेने वाट, सूर्यकिरणाने मिटला अंधार, झाली आजच्या या गणतंत्राची पहाट, गणतंत्राची पहाट. भारताचा तिरंगा ध्वज असाच उंच उंच फडकत राहो ही सदिच्छा मनी बाळगून आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार होऊया.
हर्षाने वाला वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा विजयी विश्व तिरंगा प्यारे, जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, सब होवे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष व सदस्य या सर्वांचं मुख्याध्यापक या नात्यानं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. सर्वांनी या ठिकाणी आपापल्या वर्गाच्या ओळी करून घ्या. व्हाईस चेअरमन आणि सर्व सदस्य या सर्वांचं या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो. तसेच सर्व ग्रामस्थांचं, सर्व पालकांचं, या विविध सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये कार्य कार्यरत असणारे सर्व मान्यवर या सर्वांचं या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो. तंटामुक्त अध्यक्ष तसंच पोलीस पाटील या सर्वांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. सर्वांनी व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे.
भारत माता की, भारत माता की. विश्राम.
उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे ची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय.
अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी जर अठरा वर्षाच्या आत असेल व मुलगा एकवीस वर्षाच्या आत असेल तर आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतो याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू. या नंबरवर संपर्क साधणाऱ्या त्याचे नाव
माहिती देणाऱ्याचे नाव
गोपनीय ठेवले जाते
गोपनीय ठेवले जाते
याची मला माहिती आहे.
याची मला माहिती आहे.
या सामाजिक कामासाठी
या सामाजिक कामासाठी आम्ही प्रशासनात
आम्ही प्रशासनास संपूर्ण सहकार्य करून
संपूर्ण सहकार्य करून
आम्ही आमच्या गावात,
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात
आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही
बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा
बालविवाह मुक्त जिल्हा सारा.
मुक्त जिल्हा सारा.
हात नीचे.
भूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी पे तिलक करो ये धरती है बलिदान की.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन.
देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, देश मेरे देश मेरे मेरी शान है तू, देश देश मेरे देश मेरे मेरी जान है तू.
प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सन एकोणीसशे पंधरा पासून आपण हा दिवस प्रजासत्ताक साजरा करतो. मार्च बावीस सेना अपमानाला देशात सुरू झाली. देशात प्रत्येकाला मानाने जगण्याचा आणि तसेच उंच भारत जगण्याचे.
मिळाले. म्हणूनच गरमीपासून दिल्लीपर्यंत, गरमीपासून दिल्लीपर्यंत हा मोठा उत्साहात साजरा केला जातो. शेवटी इंग्रज मुले उत्सव रंगांचा आभास घेत, उत्सव रंगांचा आभास घेतला. नतमस्तक मी त्यांना ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्यांना ज्यांनी भारत देश घडविला. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. वंदे.